मंडळी, माणदेश प्राईममध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. हे घाणंदचं जे महाराणा आहे, या महाराणावर आज विविध भागातलं पांढरं सोनं म्हणजेच खिल्लार जनावरांची बैलांची मैदान या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. नंदकुमार भाऊ झंजे यांनी हे मैदान भरवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान भरवलं होतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडा प्रेमी आहेत आणि बैलगाडा मालक आहेत, ते या आटपाडीत या माणदेशामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी हे एवढं मोठं मैदान त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की काय भावना आहेत तुमच्या, एवढं मोठं मैदान तुम्ही या घाणंदच्या महाराणावर भरवलंय.
आज 50व्या वाढदिवसानिमित्त हा बैलगाड्या शर्यतीचा मेळावा घेतला. त्यात गोवंश जे आपले परंपरा आहे, ज्याला आपण खिलारी गया म्हणतो, त्याचं मोडतच चाललेलं आहे. त्यामुळं प्रत्येक जागी आपण बघतोय जर्शी जनावरं पाळत्यात, हे ना खिलारी गया वगैरे बैल वगैरे कमी होत चालले. ते ही पारंपरिक जे परत आपण ह्या गोष्टीला जपाव म्हणून ह्या दृष्टिकोनातून ही बैलगाड्या शर्यती आपण घेतलेल्या आहेत. आणि अजून इथं जे शेतकरी आहे, शेतकऱ्याने आपले गया वगैरे सगळं विकायचं काम केलेलं होतं गेल्या काही वर्षापूर्वी. आता परत परत त्या गयासने जपायचं आणि त्याच्यापासून परत खोंड वगैरे तयार करून या माणदेशात आपल्या सगळ्या भागात त्यांनासनी ह्या पद्धतीने त्यांना चांगल्यात चांगल्या पद्धतीने दर मिळावा आणि आपलं गाव आपलं माणदेश पुढे यावं हीच माझी इच्छा होती. त्यासाठी मी आज हे बैलगाड्या शर्त्या मी भरवण्याचं मुख्य कारण होतं.
महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा आपल्या खरसुंडीचा जो खिलार जनावरांचा बाजार भरतो, या बाजारामध्ये बाहेरून जे आता बैलगाडा शौकीन जे मालक आहेत, बैलगाडा मालक, ते संपूर्ण महाराष्ट्रातून या खरसुंडीला येतात आणि या खरसुंडीपासून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या भागामध्येच म्हणजे घाणंदच्या ठिकाणी तुम्ही मैदान भरवले, काय सांगाल?
भरवण्याचं एक मुख्य कारण एकच आहे हा की ह्या परिसरात मी आता सांगितलं तुम्हाला की ह्या परिसरात म्हणजे सर्वांना ही खिल्लारी गया जी आहे हे जपायचं काम करायचं आहे. आणि ह्याच्यातून आम्ही ह्याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं की आपण खोंड वगैरे जे आपण पालन करतो त्याला आपण पळवतो शर्यतीतून त्याचा अनुभव होतो. जे 1 लाखाचं आहे ते 5 लाखाला जातं. ह्याच्यातून अनेक जणांचं म्हणजे घर पालनपोषण होतं या, त्यासाठी आपण हे कार्य करत आहे.
एवढं मोठं मैदान भरवायचं म्हटल्यानंतर त्याला कित्येक दिवस अगोदर तयारी करावी लागते. किती दिवस तयारी चालू होती आणि या मैदानावरती कुठकुठली बैल आली?
कमीत कमी 14 ते 15 दिवस आम्हासने तयारी करण्यात लागलं आणि बरेच लांब लांब मुंबई, पुणे, सातारा, इस्लामपूर, बुलढाणा, अजून आटपाडी, आपल्या सांगोला, सोलापूर, अनेक प्रकार म्हणजे अनेक जागनं ही बैलं आलेली आहेत. आणि इथं बैलाचे नाव सांगायचे म्हणजे सर्जा, राजा, बबिया, पाकऱ्या, अनेक प्रकारचे असे नामांकित बैल इथं आलेले आहेत.
तुम्हाला जे प्रशासन आहे त्यांनी कशा प्रकारची मदत केली, काय सांगाल त्याच्याबद्दल?
प्रशासन बहुत चांगली प्रकारे मदत केलेली आहे. त्यांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीनं आम्हाला समजून वगैरे ह्या पद्धतीनं तुम्ही मैदान घ्या, या पद्धतीनं तुम्ही लोकांनी या पद्धतीने टेकल करा, आम्हाला त्यांनी भरपूर सहयोग दिला, त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि त्या सर्वांनी मिळून आज ग्रामस्थ आहेत ते त्यांनी सगळ्यांनी मिळून म्हणले की नाही, आपण ह्या गावातच आपण मैदान भरवायचं, अशी त्यांनी मागणी केली. व मग त्याच्या अगोदर आम्ही दुसरीकडे भरवत होतो, परंतु इथं मागणी केली नाही, आपल्या गावातच भरवायचं आहे. मग माझा विचार झाला तुम्ही सहकार्य करणार आहे का, तर सर्वांनी सहकार्य केलं आणि चांगल्या पद्धतीने हे आज आपण जे बैलगाड्या शर्ती बघतोया ते चांगल्या पद्धतीने पार पडतात.
तर मंडळी, नंदकुमार झंजे भाऊ यांनी हे मैदान भरवलं आणि या मैदानासाठी अनेक दिवस त्यांनी प्रयत्न केले. तिथल्या पंचक्रोशीतील सर्व लोकांनी त्यांना मदतही केलेली आहे आणि या माळरानावरती आज हे खिलार जातीचं पांढरं सोनं आपल्याला धावताना दिसतंय. त्यांनी अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. MandeshPrime, Dadaso Akshay.
Hotel सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची, तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free wifi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.